नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे स्मार्ट गृहिणींसाठी काही महत्त्वाच्या smart kitchen tips. Tip number 1, चहा गाळताना नेहमी कपाच्या खाली ट्रे किंवा प्लेट ठेवावी. यामुळे चहा डायरेक्ट किचन ओट्यावर पडत नाही. किचनवर चहाचे थेंब जर लगेच पुसले गेले नाही तर त्यावर मुंग्या होतात. त्यामुळे नेहमी कपाच्या खाली काहीतरी ठेवावे. टिप नंबर 2, पांढरा गूळ थोडासा खारट व कमी गोड असतो. त्यामुळे गूळ खरेदी करताना नेहमी काळ्या रंगाचा किंवा थोडासा खाऊन मगच खरेदी करावा. टिप नंबर 3, अख्ख्या गवारीच्या शेंगा, भेंडीचे काप अशा भाज्या चिरून जर कडक उन्हात वाळवून साठवून ठेवल्या तर खिचडी किंवा आमटी भाताबरोबर तळून खायला छान लागतात. टिप नंबर 4, पुरणपोळी बनवताना चुकूनही कांद्यांना हात लावू नये. कांद्यांच्या वासामुळे पोळ्या बिघडतात, तसेच पोळ्यांना वास देखील येतो. टिप नंबर 5, 4-5 कापूरच्या वड्या एखाद्या वाटीमध्ये ठेवून किचनमध्ये ठेवल्यामुळे कापूरच्या वासाने माशा येत नाहीत. टिप नंबर 6, सिल्कच्या साड्या धुण्यासाठी साबण किंवा डिटर्जंट न वापरता कंडिशनरमध्ये साड्या धुवा. यामुळे साड्यांना छान शाईन येते. टिप नंबर 7, हिरव्या पालेभाज्या ताज्या राहण्यासाठी ओल्या व नरम कापडामध्ये गुंडाळून ठेवाव्यात. टिप नंबर 8, भेंडी कापताना सुरीला थोडेसे तेल लावून घ्या. यामुळे भेंडी सुरीला चिकटत नाही. टिप नंबर 9, वरण बनवताना त्यामध्ये थोडासा गूळ घातल्यामुळे वरण चवीला छान होते. टिप नंबर 10, मोदक तळाला फुटू नयेत म्हणून मोदक उकळायला ठेवण्यापूर्वी पाण्यामध्ये बुडवून उकळायला ठेवावेत. यामुळे मोदक तळाशी फुटणार नाहीत. टिप नंबर 11, नेहमी बटाटा उकडून खाण्यापेक्षा काही वेळा ओव्हनमध्ये किंवा चुलीमध्ये बटाटा भाजून घ्यावा. अशा बटाट्याच्या वेगळी व एकदम छान चव येते. टिप नंबर 12, सकाळचे वरण जर उरले असेल तर कढईमध्ये थोडेसे तेल, जिरे, मोहरी, लसूण आणि कोथिंबीर घालून त्यामध्ये वरण घालून परतून घट्ट करावे. नंतर पराठ्याची कणिक मळून त्यामध्ये हे मिश्रण स्टफ करून पराठा बनवा. यामुळे वरण देखील वाया जाणार नाही आणि पराठा देखील छान होईल. टिप नंबर 13, कोशिंबीरसाठी भाज्या वापरताना शक्यतो ताज्या भाज्या वापरा, ज्यामुळे कोशिंबीरला छान चव येते. भाज्या जर शिळ्या व मऊ असतील तर कोशिंबीर तितकीशी चविष्ट लागत नाही. टिप नंबर 14, ढोकळा बनवताना ढोकळ्याच्या मिश्रणमध्ये आधीच सोडा घालून ठेवू नये. जेव्हा ढोकळा बनवायचा असेल तेव्हाच बॅटरमध्ये सोडा घाला. यामुळे ढोकळा छान फुलतो. टिप नंबर 15, कढी उरली असेल तर त्यामध्ये थोडेसे ज्वारीचे पीठ, तिखट मीठ, ओवा आणि कोथिंबीर घालून घट्ट कणिक मळून घ्यावी आणि त्याच्या पुऱ्या किंवा थालीपीठ बनवावे.
खायला अतिशय टेस्टी लागते. टिप नंबर 16, साखरेचा पाक बनवताना थंड झाल्यावर पुन्हा साखरेचे कण बनू नयेत यासाठी पाकामध्ये थोडासा लिंबूचा रस घालावा. टिप नंबर 17, जर आपल्या घरात आणलेले दूध कधी नासले तर ते फेकून न देता त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालून त्याचे पनीर बनवावे. टिप नंबर 18, भाजी किंवा कोणताही पदार्थ चुकून तिखट जास्त पडल्यास तिखट झाला असेल तर त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घाला, यामुळे पदार्थाचा तिखटपणा कमी होईल. टिप नंबर 19, देवासमोर अगरबत्ती लावताना अगरबत्तीला थोडा पाण्याचा हात लावा आणि नंतर अगरबत्ती लावा, यामुळे अगरबत्तीचा छान वास येतो, तसेच अगरबत्ती जास्त वेळ चालते. टिप नंबर 20, नेहमी निरोगी आणि आनंदी राहण्यासाठी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठले पाहिजे. टिप नंबर 21, मसाला घालून वांगी बनवताना त्यामध्ये थोडेसे भाजलेले तीळ बारीक करून टाका, यामुळे वांग्याची भाजी चवदार लागते आणि रस्सा देखील दाटसर होतो. टिप नंबर 22, नेहमी बाजारातून खजूर आणल्यावर ते असेच न खाता खाण्यापूर्वी धुवून घ्यावेत, तसेच बिया वगैरे असतील तर काढून व्यवस्थित पाहून खावे. टिप नंबर 23, त्वचा केस निरोगी राहण्यासाठी आणि चांगले रक्ताभिसरण होण्यासाठी जांभूळ खावेत. टिप नंबर 24, जेवण केल्यावर एकदाच खूप भरभर पाणी पिऊ नये, त्यामुळे पचन बिघडते, म्हणून एका तासांनी पाणी प्यावे. टिप नंबर 25, शेव बनवण्यापूर्वी हरभरा डाळीसोबत थोडीशी चवळीची डाळ देखील दळावी, यापासून बनवलेली शेव छान खुसखुशीत होते. टिप नंबर 26, आमटी जर पातळ झाली असेल तर आपण नेहमी त्यामध्ये डाळीचे पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर घालतो, यापेक्षा कधी कधी नारळाचे घट्ट दूध घाला, यामुळे आमटीला छान चव येईल आणि आमटी देखील दाटसर होईल. टिप नंबर 27, किचनमध्ये जेवढ्या वस्तू आपल्याला लागतात किंवा आपण वापरतो तेवढ्याच वस्तू ठेवाव्यात. जास्तीच्या वस्तू ठेवल्यामुळे किचन जास्त गच्च भरलेला दिसतो. टिप नंबर 28, लहान मुलांसाठी जर डाळ भात बनवत असाल तर वरण बनवताना त्यामध्ये हिरवी मिरची चिरून घालण्यापेक्षा आलं, लसूण, जिरे आणि थोडीशी हिरवी मिरची मिक्सरला बारीक वाटून घाला, त्यामुळे वरणमध्ये मिरची दिसणार नाही आणि लहान मुलं सहज खातील. टिप नंबर 29, आपल्या किचनमध्ये एखाद्या कोपऱ्याला छोटेसे रोप लावलेली कुंडी किंवा फॅमिली फोटो तसेच चांगले विचार असलेली एखादी स्क्रिप्ट भिंतीला चिटकवून ठेवा, यामुळे स्वयंपाकघरात प्रसन्न वाटेल तसेच स्वयंपाकात देखील छान मन लागते. टिप नंबर 30, खजूर जर जास्त चिकट झाले असेल तर थोड्याशा पाण्याने धुवून नंतर त्यामध्ये थोडेसे तूप टाकून गरम करून घ्यावे. यामुळे खजूरची चव देखील वाढते आणि चिकटपणा देखील कमी होतो. टिप नंबर 31, आपल्या किचनमध्ये प्रत्येक वस्तू काचेच्या बरणीत भरून ठेवा, नाहीतर स्टीलच्या डब्यात ठेवत असाल तर लेबल लावून ठेवा. त्यामुळे कोणतीही वस्तू शोधायला सोपी पडते. टिप नंबर 32, किचनमधली कोणतीही वस्तू खरेदी करताना फॅन्सी व नवीन पद्धतीची खरेदी करावी. यामुळे आपल्याला काम करताना उत्साह वाढतो, तसेच घरात वस्तू देखील मॉडर्न दिसतात. टिप नंबर 33, कोथिंबीर खरेदी करताना कोवळ्या पानांची हिरवीगार तसेच जास्त लांबलचक नसणारी कोथिंबीर घ्यावी. ती गावरान कोथिंबीर असते, तसेच तिचा स्वाद आणि वास दोघेही छान येतात. टिप नंबर 34, पोळी तव्यावर टाकल्यावर सारखे उलटपलट करू नये. यामुळे पोळी व्यवस्थित फुगत नाही आणि पापडासारखी भाजली जाते. टिप नंबर 35, भाकरीचे पीठ ताजे व बारीक दळलेले असले तर भाकरी छान होते. टिप नंबर 36, भाकरी किंवा पोळी बनवण्यापूर्वी तवा चांगला तापलेला असावा, नाहीतर भाकरी तव्याला चिकटते. टिप नंबर 37, केक बनवताना त्यासाठी पिठी साखर वापरत असाल तर आधी चाळणीने 1-2 वेळा छान चाळून नंतर वापरा, म्हणजे पिठी साखरचे खडे व्यवस्थित बारीक होतील. टिप नंबर 38, केक ओव्हनमध्ये करायचा असल्यास केकचे भांडे ओव्हनमध्ये ठेवण्यापूर्वी ओव्हन आधी थोडासा तापून घ्यावा. त्यानंतर कमी टेम्परेचर करून केक बेक झाल्यानंतर ओव्हन बंद करून 5 मिनिटांनी भांडे ओव्हनमधून बाहेर काढावे. टिप नंबर 39, गोड पदार्थ बनवताना दुधामध्ये जायफळ घातल्यास दूध फाटते, म्हणून तो पदार्थ थोडासा थंड झाल्यावर त्यामध्ये जायफळ घालावे. टिप नंबर 40, संत्री खरेदी करताना कडक असलेली संत्री खरेदी करा, हाताला मऊ लागणारे संत्री घेऊ नये.